नमस्कार, जय शिवराय. मी आपणा सर्वांचा लाडका निवेदक, होम मिनिस्टर फेम निवेदक मंगेश फाकटकर. खरं तर आपल्याला 2024ला निरोप द्यायचा आहे आणि येणाऱ्या 2025 सालाचं स्वागत करायचं आहे. म्हणून जुन्नर तालुका अखंड महाराष्ट्रातील एकमेव तालुका असा आहे की अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेली ही भूमी आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील एकमेव ठरलेला पर्यटन तालुका या ठिकाणी आहे आणि याच ठिकाणी सर्व असणाऱ्या पर्यटकांना भुरळ घालण्याचं काम करणारं बाजिंद बेत गावचा ह्या असणाऱ्या ॲग्रो टुरिझमच्या माध्यमातून सरत्या वर्षाला निरोप देत असताना येणाऱ्या नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी खऱ्या अर्थाने जुन्नर आणि जुन्नर पंचक्रोशीतील अखंड महाराष्ट्रातील पर्यटकांसाठी, सर्व ग्राहकांसाठी खऱ्या अर्थाने 31st पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपणही या ठिकाणी आपल्या प्रियजनांबरोबर, आपल्या परिवाराबरोबर येऊ शकता, सरत्या वर्षाला निरोप देऊ शकता. निसर्गाच्या सानिध्यामध्ये घरगुती आईच्या हातचं जेवण करून असणारा आपला 2024 आनंदमय वातावरणात त्याला निरोप देऊन येणाऱ्या 2025चं स्वागत करू शकता. तर मंडळींना सज्ज व्हा, मी येणार आहे माझा ऑर्केस्ट्रा स्वर मंगेश घेऊन तुमच्या सर्वांच्या मनोरंजनासाठी. तुम्ही देखील या. तर नक्कीच आजच आपल्या बायकोचं, आपलं लहान मुलांचं, संपूर्ण परिवाराचं किंवा कुणाचा एखादा ग्रुप जरी असला, 20 जणांचा 15 जणांचा ग्रुप जरी असला तरी डिस्काउंटमध्ये बुकिंग केलं जाईल. आजच आपला बाजिंद बेत गावचा ह्या असणाऱ्या इंस्टाग्राम पेजला तुम्ही जाऊन भेट द्या, असणाऱ्या गुगल पेजला जाऊन भेट द्या, असणाऱ्या फेसबुक पेजला जाऊन भेट द्या, असणाऱ्या यूट्यूब चॅनलला जाऊन भेट द्या. व आजच, आज खऱ्या अर्थाने 26 तारीख आहे, राहिलेत फक्त आपल्याकडे 4 दिवसात. 4 दिवसांमध्ये जास्तीत जास्त बुकिंग आपण करावं, कारण की मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पावलाला मराठी पाऊल मिळालं तर दिल्लीचंही तख्त राखू शकतो आणि भगवा ध्वज फडकू शकतो. इतकी ताकद महाराष्ट्राच्या मातीत आहे, इतकी ताकद मराठी माणसामध्ये आहे. आणि मराठी माणूस आज व्यावसायिक होऊ पाहतोय, पण आपल्या माणसाला मोठं करा एवढंच सांगतो. आणि मराठी माणसांनी मराठी माणसांसाठी साकारलेलं, अर्थातच पूर्वीच्या काळापासून गावाला जे महत्त्व आहे आणि ते आत्ताच्या काळात फार महत्त्व आहे, कारण की गावाकडची माणसं प्रेमळ असतात, आपुलकीची असतात. म्हणून बाजिंद बेत गावचा ह्या रिसॉर्टमध्ये यंदाचा असणारा आपला 31st असणाऱ्या 2024 सालाला निरोप देऊन 2025 सालाचं स्वागत करूया.
ए करून राडा झालाय थोडा गाव यो सारा दंग, उलड मस्ती खेळतोय कुस्ती पैलवानी गरंग, आणि बेभान झालंय आता डोसक्यात चढली तुझी गझिंग. बाजिंद बाजिंद झालं बाजिंद बाजिंद, बाजिंद बाजिंद झालं बाजिंद बाजिंद, बाजिंद बाजिंद झालं बाजिंद बाजिंद, बाजिंद बाजिंद झालं बाजिंद बाजिंद.